नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल ताकाची कढी करणार आहोत. कढीबरोबर खाण्यासाठी व्हेज पुलावही करणार आहोत. बऱ्याचदा कढी करताना कढी फुटली जाते, तर कढी फुटू नये यासाठी व्हिडिओमध्ये दोन टिप्स सांगितलेले आहेत, म्हणूनच व्हिडिओ अजिबातही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम आपण व्हेज पुलाव करणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी बासमती तांदूळ लागणार आहेत. ज्या तांदळापासून सुट्टा भात तयार होतो असाच तांदूळ इथे आपल्याला वापरायचा आहे. तर हे तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेऊया व एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ एक दोन चोळून चोळून धुवायचे नाही, तर हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत. एका पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया व दहा मिनिटांसाठी तांदूळ भिजत ठेवून देऊया. खूप जास्त वेळ ही तांदूळ भिजत ठेवायचे नाहीत. दहा मिनिटांनंतर तांदूळ एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहेत. पुलाव शिजवण्यासाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे दोन वाट्या पाणी गरम करत ठेवून देऊया. पुलावसाठी आपण इथे चार प्रकारच्या भाज्या वापरणार आहोत. तर इथे थोडीशी फरसबी, थोडेसे गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत, सात ते आठ फ्लावरचे तुकडे व थोडेसे मटारचे दाणे घेतलेले आहेत. तसेच काही खडे मसालेही घेतलेले आहेत. लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची, हिरव्या मिरच्या, तमालपत्राची पाने. हा व्हेज पुलाव आपण कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी इथे कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये एक पळी तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले व हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. एकाद मिनिट खडे मसाले व हिरव्या मिरच्या परतल्यानंतर यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बटाटा व कांदाही ॲड करू शकता. भाज्याही दोन ते तीन मिनिटांसाठी तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. हा पुलाव दिसायला एकदम रंगबिरंगी दिसतो, त्यामुळे लहान मुलांनाही अशा प्रकारचा व्हेज पुलाव खायला खूप आवडतो. यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. ते वाटणही यामध्ये घालून थोडंसं परतून घेऊया. दहा मिनिट तांदूळ भिजवल्यानंतर पाणी निथळण्यासाठी एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. यातील आता पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. हे तांदूळ कुकरमध्ये घालून घेऊया व हलक्या हाताने दोन ते तीन वेळा चांगले मिक्स करून घेऊया. तांदूळ खूप पटापट मिक्स केले तर तांदळाचा तुकडा पडतो. आता यामध्ये शेजारच्या शेगडीवरती पाणी गरम करत ठेवलेलं होतं, ते दोन वाट्या पाणी यामध्ये घालून घेऊया. एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ. पुलाव चांगला मोकळा मोकळा होण्यासाठी यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तूप घालणे अगदीच ऑप्शनल आहे, नाही घातले तरीही काहीच फरक पडत नाही. या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो करून कुकरला झाकण लावून पाच मिनिटांसाठी पुलाव शिजू देऊयात. पुलाव शिजत आहे तोवर कढीसाठी लागणाऱ्या पदार्थांची तयारी करूया. कढीसाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून हे वाटण वाटून घेऊया. या वाटणामध्ये तुम्ही थोडंसं आलंही वापरू शकता. फ्रेश दह्यापासून आपण कढी करणार आहोत, त्यासाठी एक मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी ताजं दही घालून घेऊया. यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून मिक्सरमधून थोडंसं घुसवून घ्यायचं आहे. दही चांगलं घुसवून घेतल्यानंतर कढी फोडणीला द्यायची आहे. त्यासाठी इथे एका कढईमध्ये एक पळी तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. जिरे व मोहरी चांगली तडतडल्यानंतरच यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरचीचे तुकडे उभे चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. सात ते आठ कढीपत्त्याची पाने व मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घालून घेऊया. आपल्याला हे सर्व पदार्थ चांगले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग घालूया. पिवळी जर्द अशी कढी दिसायला छान दिसते, त्यामुळे हळद थोडीशी जास्तच वापरायची आहे. कढई चांगलीच तापलेली आहे व यामध्ये लगेचच ताक सोडलं तर ताक फुटू शकते, त्यामुळे थोडंसं पहिल्यांदा पाणी सोडून घ्यायचं आहे व नंतर ताक घालायचं आहे. तसेच ताक घालायच्या आधीच गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आहे. कढी मीडियम किंवा हाय फ्लेमवरती उकळवली तर कढी फुटू शकते, त्यामुळे नेहमी कढी लो फ्लेमवरतीच कडवून घ्यायची आहे, म्हणजेच उकळून घ्यायची आहे. तसेच सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला मीठ वापरायचं आहे. थोडीशी गोडसर अशी कढी खायला छान लागते, त्यामुळे यामध्ये दोन चमचे साखर घालून घेऊया. इथे तुम्ही गोडासाठी साखरेऐवजी गूळही वापरू शकता. कढी फुटू नये यासाठी तुम्हाला फक्त दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की सर्वात शेवटी मीठ वापरायचं आहे व कढी एकदम मंद आचेवरती उकळून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. इथे या कढीला आता एक उकळी येऊ लागलेली आहे व तुम्ही इथे पाहू शकता उकळी यायला लागलेली आहे, तरीही आपली कढी अजिबातही फुटलेली नाही. आता यामध्ये सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आंबट गोड व तिखट चवीची पिवळी जर्द अशी ताकाची कढी तयार झालेली आहे. तसेच व्हेज पुलावही तयार झालेला आहे. तर तुम्ही ही ताकाची कढी भाताबरोबर, पुलावबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर व नुसतीच प्यायलाही खूप छान लागते. तर इथे व्हेज पुलावही एकदम मोकळा मोकळा व मऊसूद असा तयार झालेला आहे. तर हा पुलाव व कढी सर्व करूया. जेव्हा केव्हा तुम्हाला चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेळेस तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये अशा प्रकारचा व्हेज पुलाव व कढी करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.